आमदार खासदारांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. तसेच आता आमदार साहेब थोडक्यात येत आहेत, तोपर्यंत आपण कार्यक्रम प्रोसीड करत आहोत. तर सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपण इथं स्वागत करणार आहोत. तर पहिलं पाहुण्यांचं स्वागत करत आहोत. श्री गोकुळ भराडिया सर, जे आपले कळंबचे नायब तहसीलदार सर आहे, सरांना विनंती करते की आमच्याकडून सन्मान स्वीकारावा. दामिनी वाघमारे ताईंनी समोर यायचे, सरांचा सन्मान करायचा. बघा बारा ते ताई पटकन पुढे यायचे. पुढचे आपले प्रमुख पाहुणे श्री झांबरे सर, जिल्हा विशाखा समिती महिला बाल कल्याण तसंच त्याच्यानंतर सचिन काळे, सोपती पवार मॅडम. आता असं सांगितलं की सांस्कृतिक शैक्षणिक कार्यात इथं सतत अग्रेसर असतात, तर रुपाली गाडगे ताई समोर यायचे आणि मॅडमला सन्मानित करायचे.
महिला पुनर्वसन समिती यांच्या वतीने आज एकल महिलांच्या पाल्यांना जे शालेय साहित्य वाटप करण्यात आलं, या प्रसंगी बी एस साळुंके साहेब, संरक्षण अधिकारी महिला बाल कल्याण, आपले नायब तहसीलदार गोकुळ भराडिया, आमच्या भगिनी प्रतिभाताई भोवर, आदरणीय ज्योतिताई सपाटे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उपजिल्हा प्रमुख पेंडेबाप्पा, आमचे सहकारी तालुका प्रमुख सचिनजी गाळे, आमचे शहर प्रमुख गोपालजी जाधव, सागरजी बाराटे आणि ह्या कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली जिल्हाभर खरं तर जाधव काकांचं, म्हणजे जाधव काका उमरग्याचे आहेत, त्यांच्या वतीने एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय जाधव काका, आमच्या भगिनी मायाताई शेळके, आमचे सहकारी प्रवीण जाधव आणि त्यांची सर्व टीम. खरं तर जाधव काकांनी जो उपक्रम हाती घेतलाय तो सगळ्यात जास्त त्यांनी काम उमरग्यामध्ये केलं. पण जाधव काकांना मी विनंती करतो काका की टीमना जास्त आहे, उमरग्यात तर आहेच, पण आपलं लक्ष इकडे असू द्या. आमची टीम आता तुम्हाला या ठिकाणची चांगली जोडलेली आहे. कारण एकल महिलांच्या बाबतीत पती कुठल्या तरी आजारामुळं किंवा कुठल्या तरी अपघातामुळं कुठल्या तरी कारणामुळं जातो आणि नंतर खरंच ती महिला एक एकटी पडते, लहान मुलं असतात, नातेवाईक चार दिवस येतात, सहानुभूती दाखवतात, पण नंतर हे चार दिवस संपल्यानंतर मग कुणीच नसतं. ज्यावेळेस एखादी घटना घडते त्या आठ दहा दिवसात महिनाभरात सगळेच सहानुभूती दाखवतात, पण खरं लढायचं असतं त्या परत त्या भगिनीला एकटीलाच. पण अशा वेळेस तुम्ही ठामपणे आपली जी समिती आहे ही ठामपणे महिलांच्या भगिनींच्या पाठीमागे उभं राहते. त्यांना उभं करण्यासाठी, त्यांच्या पाल्यांना मदत करण्यासाठी ही समिती आपण सगळेजण काम करता, हे निश्चितच खरा भाऊ म्हणून तुम्ही त्यांचं त्यांच्या पाठीशी उभं राहता, ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. कारण तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे एखादी घटना घडली घरात, पती गेलेला असतो, चार लोक येतात, बाकीचे काही लोक नातेवाईक येतात, आजूबाजूचे भावकीतले लोक येतात, आपले सासरचे माहेरचे सगळी सहानुभूती दाखवतात, त्यांची सहानुभूती असतेच, परंतु काही काळ लोटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या कामाला लागतो आणि मग नंतर आपण खरं एकट्या पडतो आणि त्यावेळेस कुणाच्या तर आधाराची गरज असते. शासकीय शासनाच्या योजना भरपूर असतात, पण तिथपर्यंत जायचं कसं, आपण बोलायचं कुणाला? आपण एकतर आपल्यावर घराची जबाबदारी असते, लेकरांची जबाबदारी आली असते आणि योजना माहीत नसतात, त्याची पद्धत ती त्या योजना कशा मिळवायच्या ही पद्धत माहीत नसते, मग कुठेतरी एकटं पडल्यासारखं वाटतं. म्हणून अशा वेळेस ह्या एकल महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं काम जाधव काका आमच्या मायाताईच्या माध्यमातून ही पुनर्वसन समिती करते. हे खरं तर त्यांच्या ह्याच्या एवढं पुण्य कुठलंच नसेल असं मला वाटतं. त्यामुळं आता आपल्याकडे महिला बालसंगोपनची योजना आहे. बऱ्याच पालकांना माहीत नसतं, बऱ्याच लोकांनाही माहीत नसतं की अठरा वर्षाच्या आतल्या मुलाची जर आई किंवा वडील मयत असतील पन्नास रुपये प्रति महिना त्यांना मानधन मिळते. हे किती लोकांना माहीत होतं? ज्या ज्या वेळेस मी भेटायला जातो आम्ही ठिकाणी काही दुर्दैवी घटना घडतो, आम्ही सांगतो की हे फॉर्म भरून घ्या आणि हा लाभ त्यांना द्या, कमीत कमी त्यांच्या शिक्षणाची तो सोय होते. अशा अडचणी भरपूर आहेत. म्हणजे महिला बालसंगोपनची प्रोसेस थोडी लांब आहे, लांबलचक प्रोसेस आहे, परंतु ती पूर्ण करण्याचे सुद्धा काम आपण आपल्या आहेत. कळंबला आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ही कार्यक्रमाची सुरुवात जरी असली तर माझी काका मायाताई तुम्हाला विनंती आहे की आमच्या तालुक्यातली एकही एकल महिला आपल्या लाभापासून किंवा तिच्या हक्काच्या लाभापासून किंवा एकही एकल महिलेचा पाल्य त्यांच्या हक्काच्या लाभापासून वंचित राहायला नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या सहित माझी सुद्धा आहे. फक्त इथे भाषण करून जायचं नाही, कारण अशा वेळेस फक्त खोटी सहानुभूती किंवा खोटं भाषण उगाच काहीतरी इथं आपण आलो बोलून जायचं नाही, पण खरी गरज ज्यावेळेस आपल्या एखाद्या बहिणीला असते त्यावेळेस त्याच्या पाठीशी उभं राहायचं. जो काम करतो, जो भाऊ करतो उभा राहतो तोच खरा भाऊ. त्यामुळं उगाच आम्ही भाषणात म्हणायचं लाडकी बहीण आणि लाडकी बहीण अडचणीत असताना आम्ही कुठेतरी त्यातून पळ काढायचा, ह्यापैकी आम्ही भाऊ नाही हे आम्ही तुम्हाला सांगायचं. तुम्हाला जाधव काका योजना सांगतील, अजून बऱ्याच योजना आहेत काका, आणि काकांचा पाठपुरावा खूप असतो. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे बऱ्याचदा त्या योजनेच्या बाबतीत किंवा ज्या योजनेच्या अंमलबजावणीला ज्या अडचणी येतात त्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक घेतल्यात, राज्य शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळं काकांचं खरं तर एवढं काम चांगलं आहे, आपलं नशीब चांगलं की ते आपल्या जिल्ह्यातले आहेत, आपल्या तालुक्यातून आज आपल्याला आपल्याशी संवाद साधतायत. त्यामुळं मला एवढंच सांगायचं, मला जर पुढं जायचं जरी जायचं असलं तर काका तुम्ही या बाबतीत जे सांगाल ते काम तुमचा एक समितीचा सदस्य म्हणून आणि ह्या बहिणींचा भाऊ म्हणून तुम्ही सांगाल ते काम मी करायची माझी जबाबदारी शंभर टक्के प्रामाणिकपणे पार पाडेल एवढा शब्द देतो. आणि आपण हे जे काम कार्य हाती घेतलंय याला शुभेच्छा देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला सांगण्यात आलं की आज जे मुलं ज्यांना पालक नाहीत आता किंवा हयात नाही त्यांना आता शालेय साहित्याचं वाटप करायचंय, त्यामुळे मला इन्व्हाइट केलं होतं. पण इथं आल्यावर मला कळालं की इथं भरपूर योजनांचा लाभ घेणारे किंवा इच्छुक असलेले लाभार्थी पण खूप जण बसलेले आहेत. त्यांनी आता सांगितलं की ज्या सामाजिक योजना आहेत शासनातर्फे चालवल्या जातात, संजय गांधी योजना असू द्या असू द्या किंवा इंदिरा गांधी योजना असू द्या, आपण सगळ्यांना वाटतं की आपल्याला लाभ भेटावा. आता अगोदर पंधराशे रुपये पर मंथ होते, आता पंचवीसशे रुपये पर मंथ होणार आहेत लवकरच. तर सर्वजण त्यामध्ये आपल्याला भेटावं म्हणून इच्छुक आहेत. पण काय होतं, जेव्हा मी आता एक तीन महिने झाले इथे जॉईन झालो तेव्हा मला खरी परिस्थिती जाणवली की डॉक्युमेंट इतके अपुरे असतात किंवा आता त्यांनी जशा प्रकारे सांगितलं, मी एका जणांनी माझ्याकडे महिलाच आली होती गावातल्या, म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी करूया, मी ओळखीच असल्यामुळे म्हणलं ठीक आहे करूया आपण, काय प्रॉब्लेम नाही. मग नंतर बघितलं त्यांचं वय पासष्ट वर्षाच्या खालचं. मग त्यांनी तोपर्यंत माझी चांगली ओळख झाली होती, मला काही आयडिया नव्हती. मी म्हणलं जमणार नाही. नाही नाही साहेब म्हणे माझ्याकडे पासष्ट वर्षाच्या वरचं पण आधार कार्ड आहे, तुम्हाला कुठलं पाहिजे ते घ्या. म्हणलं आता काय बोलावं ह्यांना, दोन दोन आधार कार्ड काढणं इलिगल आहे म्हणलं. म्हणलं तुम्ही पहिलं आधार कार्ड कशामुळे काढलं? नाही म्हणले बचत गटाचे पैसे पैशासाठी मला ते काढावं लागतंय. मग काय बोलावं की तुम्हाला लाभ जरूर भेटेल, मीच मंजूर करीन, पण तुम्ही तुम्ही प्रामाणिक राहा, ज्यांना गरज आहे त्यांना भेटू द्या. तुमच्या घेण्यामुळं ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत ते लाभ, सामाजिक योजनाचा लाभ बसत जात नाही. मग आमची आमची पण धारणा होते की लोक पण डॉक्युमेंट फेक देतात, मग आम्ही प्रत्येक गोष्ट चेक करून पाहतो. जर तुम्हाला प्रशासनाकडून मदत पाहिजे असेल तर तुम्ही पण प्रशासनाला मदत केली पाहिजे, मला एवढंच सांगणं आहे. दुसरं, आता आपलं जे आमचा सत्कार झाला संविधान पुस्तक देऊन, त्यानुसारच आपला पूर्ण भारताचं आता कायदे कानून, इव्हन पाठ्यपुस्तकात पण सर्व संविधानामार्फत जे दिलेले आहे आपल्याला, जी मूल्य रुजवायला पाहिजे आपण, देशभक्तीचे असू दे, सामाजिक कर्तव्याचे असू दे, ते आपण त्याप्रमाणेच चालतो. आणि जे मुलं आपल्याला भविष्यात आता घडवायचे आहेत तर त्यांनी हे डॉक्युमेंट जरूर वाचावं. हे माझं तर म्हणणं आहे की आपण जी शालेय किट देणार आहे त्यामध्ये ते इन्क्लूड केलं पाहिजे सगळ्यांना, आणि त्या लोकांना आतापासूनच त्याची जाण व्हायला पाहिजे एक सुजाण नागरिक कसं घडवू घडवू शकतो. आणि खास करून विद्यार्थ्यांनी की आतापासूनच जर त्यांनी ह्याची वाचन केलं तर आपण आपल्या कर्तव्याबद्दल आणि जबाबदारीबद्दलही जागरूक राहतो. तर हे डॉक्युमेंट सर्वांनी एकदा पाहून घ्या. लोकांना माहीत नसते आपला कायदा कशाप्रमाणे चालतो, आपण निवडून देतो त्यांची जबाबदारी काय असते, अधिकारी काय करू शकतात. हे प्रत्येकाने जबाबदारीपणे थोडंसं वाचन, अवांतर वाचन किंवा आजूबाजूला काय घडतंय थोडंसं सुसंवाद, आणि खास करून महिला, महिलांचा सहभाग आता प्रत्येक गोष्टीत, म्हणजे राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, शिक्षणात असू द्या, उद्योग असू द्या, आपण खूप उदाहरण पाहतोय, बरोबर आहे. आता बचत गटामार्फत कित्येक महिला उद्योजक महिला पुढे येत आहेत, त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटते, त्यांना सरकार त्याप्रमाणे मदतही करत आहे की तुम्हाला कर्ज वाटप होत आहे, तुम्हाला भरपूर योजनेचा लाभ पण भेटत आहे. तर ज्या योजना आहेत, सर सरकारी योजना असू द्या किंवा सामाजिक असू द्या किंवा सामाजिक संस्थेनं चालवलेल्या असू द्या, आपण त्या योजनाचा लाभ घ्यावा आणि आपण त्यामध्ये सहभागी घेऊन स्वतःची तसेच देशाची प्रगती घडवून आणावी. मला इथं बोलल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांनी या तहसील काही अडचण असेल तर तहसील कार्यालयात या, माझ्याशी संपर्क साधा. फक्त आपण आपले योग्य डॉक्युमेंट्स असले पाहिजेत आणि प्रामाणिक स्वतःशी असलं पाहिजे. मी जी लाभ घेतो ती मी खरंच पात्र आहे का त्याच्यासाठी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे आयोजक मुळीताई यांना खरंच धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम एकल महिलांच्या मदतीसाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचा पंचायत समिती कार्यालयाचा जास्त संबंध हा ग्रामीण भागाशी येतो. ग्रामीण भागामध्ये जे योजना आहेत त्या आम्ही अशा पण ऑलरेडी एकल महिला आहेत त्यांना प्राधान्याने देतो, तरी सर्व योजनेची माहिती नसते. मुळात ग्रामीणमध्ये तुम्हाला इंदिरा आवास योजनेअंतर्गत सॉरी पी एम आवास योजना, शबरी आवास, रमाई आवास या योजनेअंतर्गत आम्ही दोन लाखापर्यंत घर देतो. घर बांधायला जागा नसेल तर एक लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर तुम्हाला शेती असेल थोडीफार तर विहीर आहे, जनावरांचा कोठा आहे, वृक्ष लागवड आहे, फळबाग लागवड आहे, बांधावरील फळबाग फळबाग लागवड आहे, अशा पण योजना आहेत. बायोगॅस आहे, भरपूर योजना आहेत. तसेच पंचायत समिती सेसमधून आपण मागासवर्गीय महिलांना प्राधान्यानं त्यात विधवांना शिलाई मशीनचं अनुदान देतो. ग्रामीण भागातील महिलांसाठी योजनेचं व्यापक स्वरूप आहे. शंभर दोनशे योजना आहेत. प्रत्येक योजनेचं डिटेल आणि निकष सांगायचं नंतर व्यासपीठ नाही त्याचं, पण एवढं एक निश्चित आहे की इथं तुम्हाला विधवा म्हणून ज्या योजनेसाठी अडचण पडेल त्या ठिकाणी आमच्या या कार्यालयामध्ये तुम्हाला कधी पण आम्ही चोवीस तास मदत करू. आमचा तुम्ही बिलकुल संपर्क करा.
मी ग्रामीण भागामध्ये आमचा पूर्ण संपर्क आहे. आता शहरातले ओळख नाही, पण ग्रामीणमधले बरेच महिलांचे आमची ओळख आहे. पण विधवा परित्यक्ता या ज्या महिला आहेत यांचा आम्ही आले आले एक मिनिटात काम करून दिलेला आम्ही व्यक्ती आहोत. प्राधान्याने आमचं कार्यालय यासाठी आपल्याला मदत करेल. शेवटी एकल महिलांचे एक प्रॉब्लेम नाही, इतके एक अँगलनी प्रश्न सोडा गेला तर दुसरा प्रश्न तयार असतो. पण एक आहे सर्व प्रश्नांच्या मुळाशी की तुम्ही एकल आहेत हे तुम्ही विसरून जायला पाहिजे. एक तुम्ही समाजाचा घटक आहे, कणखरपणाने उभं राहायला पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण देतो की शेणावर जी भोंगा उडतो त्याचे पंख त्याला उडण्यास सक्षम नाहीत शास्त्रीयदृष्ट्या, परंतु ते त्या भुंग्याला माहीत नाही आणि ते उडायचा प्रयत्न करतो आणि उडत राहतो. अगदी एकल महिलांनी हे मनात सारखं माझ्याच का नशिबात आलंय, मीच कडून एकल झाले, मीच कसं करू, कारण प्रश्न तुमच्या मागं मुलंबाळ सांभाळायचे, स्वतःला सांभाळायचं, अनेक सामाजिक समस्याला तोंड द्यायचं, अनेक अनिष्ट प्रथांचा सामना करायचा. मग ह्या सगळ्याकडे बघून एक क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्याकडे बघून अगदी मा जिजाऊ सारखं बनून, निर्भीड बनून, कणखर बनून, एक कॉन्फिडन्स ज्याला आपल्याला एक आहे तो कमी न होता फक्त वाचन करा, संघर्ष करा. आणि आजच्या काळामध्ये तुम्हाला नेटवर सगळ्या योजनेची सविस्तर माहिती मिळते. तुमच्यासाठी एवढ्या योजना आहेत की त्या प्रत्येक योजनेचा तुम्ही भाग तरी भाग बना आणि तुम्हाला जिथं सहकार्य लागेल तिथं आम्ही आमच्या कार्यालयाच्या वतीनं शंभर टक्के आपल्याला मदत करू. आज या ठिकाणी संयोजकांनी आम्हाला सन्मान केला आणि आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकाचं धन्यवाद देतो. जय हिंद.
आता इनरव्हीलतर्फे आम्ही महिलांसाठी एक इनरव्हीलचं आणि इफको कंपनीतर्फे कळंबमध्ये आम्ही मोठा पापड महोत्सव करत आहोत. पापड महोत्सव याचा अर्थ असा की आपण जे काही उन्हाळी कामं करतो, आता ज्योतिताईंनी सांगितलं की वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये आम्ही त्यांना प्रेरित करत असतो. तर जे काही आपण उन्हाळी कामं करतो त्या उन्हाळी कामामध्ये तुमचा जो एखादा ॲटम चांगला बनत असेल, मग कुरड्या असतील, पापड असेल, लोणचं असेल किंवा कडधान्य, पापड महोत्सव आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये कळंब शहरामध्ये आयोजित करत आहोत, धाराशिव शहरामध्ये आयोजित करत आहोत. याच्यासाठी हा मोठा नॅशनल लेवलचा हा कार्यक्रम आहे. तर तुमच्यापैकी कोणी तसं करणार असेल तर त्यांनाही या ठिकाणी सुचवू इच्छिते की जरूर त्याच्यामध्ये तुम्ही भाग घ्या आणि जेव्हा जेव्हा तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी प्राप्त होईल त्या त्यावेळेस आम्ही जरूर इनरव्हील क्लबतर्फे आणि एक कळंबचा नागरिक म्हणून मी तुमची जरूर सेवा करेल. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देते, या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि समोर असणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनी, या ठिकाणी आज म्हणजे असं खूप महत्त्वाच्या आणि मोठ्या कार्यक्रमाला आल्याचं मला आनंद होतोय, कारण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत आपल्या कळंबच्या माहेरवासिनी मायाताई मुळे. आणि मायाताईंना एवढ्यासाठी मी धन्यवाद देते. मायाताई, आज तुम्ही ज्या महिलांचा सन्मान करणार आहात त्या ज्या खऱ्या संघर्ष योद्धा आहेत त्या संघर्ष योद्धा महिलांचा तुम्ही सन्मान करत आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळं आमच्या सगळ्या महिलांकडून तुमच्यासाठी जोरात टाळ्या. तर आज म्हणजे खूपच असा छान कार्यक्रम आहे. आपण हे काम करत असताना जे काही आपल्याला अडचणी येतात आणि आपण सातत्यानं सरकारला दोष देतो, सरकारी योजनेतून काम होत नाही, त्या योजनेबाबत आपल्याला गोकुळ सरांनी छान माहिती सांगितली. आणि जाधव सरांचं विशेष अभिमान अभिनंदन की माझं सुद्धा खूप अज्ञान त्याच्यातून दूर झालं की ज्या काही योजना असतात आणि आम्ही कधी महिला भेटलो एकमेकीला की ते सांगतात आमचं कामच होत नाही, कामच होत नाही. मग त्यावेळेस आम्हालाही सांगता येत नाही यांचं काम का होत नाही. तर आज कळलं की एकेकीचे जर चार चार आधार कार्ड असतील तर कसे काम होतील ते, का चार चार आधार कार्ड होते ते पण माहीत नव्हतं. कारण माझे मी सांगते, माझे वैयक्तिक दोन येतं, पण दोन याच्यासाठी येतं, मी शिक्षिका असल्यानं मला नंतर मी अगोदर सासरच्या नावानं केलं होतं, नंतर माहेरच्या नावानं केलेलं आहे, पण नंबरमध्ये बदल नाही. आणि आता मला सासरचं आधार कार्ड कुठंच वापरता येत नाही, मला माहेरचंच वापरावं लागतं. याच्यामुळं मला सासरच्या योजनेचा काहीच लाभ मिळत नाही, अगदी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण सुद्धा नाही मी. तर अशा पद्धतीनं त्याच्यासाठी मला प्रयत्न करायचे नव्हते, पण आपण ज्या काही यांनी सूचना सांगितल्या त्या खूपच अर्थबोधक अशा आहेत आणि आपल्याला त्यातून प्रेरणा घेण्यासारख्या आहेत. आणि जाधव काकांना मी अवश्य सांगन, तुम्ही जे कार्य केलं कोविड काळामध्ये त्याचे ते कार्य करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी प्राप्त झाली, कारण ते हे कार्य तुम्हाला पुढे न्यायचं होतं. जर त्या काळात तुम्ही ते कार्य केलं नसतं तर आज तुमची आमची या ठिकाणी भेट झाली नसती आणि तुम्ही आवर्जून आमच्यासाठी मार्गदर्शन करायला या ठिकाणी उपलब्ध झाले नसते, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. तर.
आज हा एकल महिला यांच्या मुलांना आपण आमच्या संस्थेच्या वतीनं पॅड्स वगैरे वाटतोय, शालेय उपयोगी वस्तू. आज एकल महिलांना मी एवढं सांगते, कारण का मी विविध ह्याच्यावर बोल बोल बोलू शकते, पण मी बोलणार नाही. मी एकल महिलांना एवढं सांगेल की आपण छोटे मोठे उद्योगधंदे चालू करा आणि माझ्याही संपर्कात राहा, कारण का माझ्याकडं एकल महिलांसाठी एक शासकीय प्रोग्राम आलेला आहे, तर आपल्याला त्याच्यातून एक सर्टिफिकेट मिळणार आहे, त्याच्यावर ते लोन पण मिळू शकतं. छोटी छोटी लोन काढून तुम्ही उद्योग कसा उभा करायचा, तर त्या संदर्भात मी तुम्हाला भेटल्यानंतरही बोलू शकते. फक्त मला एवढंच सांगायचं होतं की आज एवढ्या सगळ्या महिला जमल्यात, त्यांना प्रत्येकाला एक छोट्या उद्योगाची गरज आहे आणि एकल महिलांना तर खरंच गरजच आहे. आणि छोटी मुलं तुमची शिक्षणाच्या याच्यामध्ये असतील तर आपले सगळे इथं बसलेली बांधव जे आहेत ते सगळे मदत करणारी आहेत. त्यामुळं तुम्ही सगळ्यांशी संपर्क जरी साधला आणि सगळे सोशल ॲक्टिव्हिटीजमधले आहेत, सोशल म्हणजे सगळ्यांना समाजकार्याची आवड आहे, सगळे तुम्हाला मदत करू शकतात, अशी ही सगळी आमची टीम आहे. तर तुम्ही माझ्याशी नंतर कार्यक्रम झाल्यावर पण संपर्क साधा, मी तुम्हाला नंबर देईल आणि उद्योगावर तुम्ही माझ्या इथं पण आलात तरी तुम्हाला त्याची सर्टिफिकेट्स कशी मिळणार आहेत, कसं आपण उद्योग उभा करू शकतो, तर मी याच्यावर तुम्हाला मदत करेल. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कळंबमधले सगळे क्षेत्र, मग ते मेडिकल असो, उद्योग क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, पण त्यांनी सामाजिक बांधिलकीतून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम हाती घ्यायचा ठरवलेले. तर हा त्याच्यातला पहिला आजचा शुभारंभाचा प्रयोग म्हणून हा कार्यक्रम झालेला आहे. तर एवढ्या लांबून प्रत्येक वेळेला येऊन काम करणं शक्य हे फक्त या टीममुळे. तर आमच्या ह्या टीमसाठी एकदा खरंच मला सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, कारण तुमचं पाठबळ म्हणजे आमची ऊर्जा आहे. तर माझी सगळी टीम इथं अहोरात्र काम करते, त्याच्यामुळे मला पुण्यामध्ये सगळं नेटवर्क जोडायला आणि आम्ही भरपूर संस्थांच्या ह्याच्या संपर्कात आहोत की जे आम्हाला फंडिंगसाठी सुद्धा तयार आहेत. तर आम्हाला सुद्धा वेळ पडली तर आपण सुद्धा आमच्या पाठीमागं उभं राहायचंय, म्हणजे आपल्याला हे सगळं काम करता येईल. आणि धाराशिव जिल्हा एकमेव जिल्हा असा आहे सध्या की सगळं तरुण नेतृत्व या जिल्ह्याला आहे, त्याच्यामुळं खूप आश्वासक आणि आशादायक चित्र निर्माण झालेलं आहे. सर सगळे वेळात वेळ काढून इथं आले. पहिल्या दिवसाच्या पाठपुराव्याला एक सामान्य प्राध्यापक माणूस आहे, तो आपल्याला फॉलोअप घेतोय, त्याला सुद्धा आपले लोकप्रतिनिधी रिस्पॉन्स देतात, उत्तरं देतात, कुणालाही दुर्लक्ष करत नाही. त्यामुळे त्यांच्याशी संवाद साधायला मोकळेपणा वाटतो की आपली हक्काची माणसं आहेत ही सगळी, त्यामुळं त्यांच्याबद्दल भीती नाही की राजकीय माणसं आहेत, कसं काय सांगावं काय बोलावं, तर अजिबात असं नाही. सगळ्यांनी बिनधास्त राहून हे काम करा. जिल्हा खूप पुढं न्यायचा आहे. तुम्हाला आम्ही आवाहन करतो, साथ द्या आणि एकमेकांसोबत पुढे जायचं. सरांना सध्या आता कार्यक्रम आहे पुढचा, निघायचं असल्यामुळे आता हा कार्यक्रम आपण आटोपता घेतलाय.
हातात आपला संच घेऊन समोर बघा. पालकांनी थोडं शांत राहायचंय, गडबड गोंधळ करू नका. आता ज्यांचे झाले त्यांनी.
महिला आणि बाल संगोपन ज्यांना काल विभागातून फोन केलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थी सावकाश घ्यायचे. जी लहान बाळ रडत आहेत ते थोडंसं बाहेर त्याला शांत केलं तरी चालणार आहे. येत आहेत मुलं सगळे येत आहेत. महिला आणि बाल कल्याण, फक्त महिला आणि बाल संगोपनची मुलं की ज्यांना किट मिळाले नाही, एका घरातलं एकच मूल या सध्या. इथलं काम झालं की एकल आणि हे महिला समिती.
हॅलो, का मंगळवारी आपल्याला धाराशिव येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आपण निवेदन द्यायचं आहे. तरी कळ.